हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे वडे. त्यासाठी आपण बटाटे धुवून स्वच्छ कुकरमध्ये टाकले आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे बटाटे उकडण्यासाठी, झाकण लावून घेतलं आहे. साबुदाणा आपण आधीच भिजत ठेवला होता तीन चार तासाआधी. बटाटे आपले उकडून झाले आहेत. मिरची कापून घेतली आहे. आता साबुदाणा घेऊया एका प्लेटमध्ये, कापलेली मिरची टाकूया आणि बटाटा आपण मॅश करून घेऊया. जास्त बटाटा नाही टाकायचे, जेवढा हवा तेवढंच टाकायचे. जास्त बटाटा टाकला की वडे नरम पडतात. शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. व्यवस्थित मळून घ्यायचे. मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचे. मिश्रण आता एकजीव झालं आहे. आता आपण वडे करायला घेऊया. हे बघा, असा एक वडा केला. आता मी सगळे वडे असे करून घेतले आहे. आता मी तेलामध्ये सोडतीये. मध्यम आचेवरती मी हे वडे तळून घेतले आहे. आपले छानपैकी वडे तयार झाले आहेत.